बीड जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघामध्ये sharadpawar गटाचे उमेदवार खरंच ठरले आहेत का? शरद पवारांनी सहा विधानसभा मतदारसंघामधील जे काही संभाव्य नावं आहेत हे नावं निश्चित केले आहेत का? आतापर्यंत फक्त ह्यांना उमेदवारी दिली जाईल, त्यांना दिली जाईल असं म्हटलं जात असताना आता मात्र sharadpawar गटाकडून उमेदवार निश्चित केल्याची चर्चा होताना दिसत आहे. सहा विधानसभा मतदारसंघातील हे नेमके उमेदवार कोण असू शकतात? जे संभाव्य उमेदवार आहेत किंवा जे काही त्यांचे ठरलेले उमेदवार आहेत या उमेदवारापैकी किती उमेदवार विजयी होऊ शकतात? तगडी फाईट नेमकी कोणत्या कोणत्या मतदारसंघामध्ये होऊ शकते? sharadpawar यांनी काही ठिकाणी धक्कादायक उमेदवार द्यायची तयारी सुरू केलेली आहे का? या व्हिडिओमध्ये यासह विविध मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत, त्यामुळं शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, विषय चांगला वाटला तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. शरद पवारांचे सहा उमेदवार कोण असतील, कोणाला उमेदवारी दिली जाईल या बाबतीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून जोरदार चर्चा आहे. महायुतीचे अनेक नेते शरद पवारांच्या संपर्कात सुद्धा असल्याची चर्चा आहे. अनेकांनी भेटी सुद्धा शरद पवारांच्या घेतलेल्या आहेत. तर काही वेळा असंही म्हटलं जात आहे की कोणत्याच दिग्गज नेत्याला sharadpawar उमेदवारी देणार नाही. अचानकपणे एका नवख्या चेहऱ्याला उमेदवारी देऊन एक वेगळा डाव sharadpawar त्यावेळी टाकू शकतात असंही म्हटलं जात आहे. अशी सर्व चर्चा असताना शरद पवारांनी आपले उमेदवार बीड जिल्ह्यातील सहा उमेदवार जवळजवळ निश्चित केलेत अशी सध्या चर्चा आहे. आपण पाहूया की ही चर्चा जी आहे ती ही चर्चा नेमकी खरी आहे का खोटी आहे. sharadpawar यांचे सहा उमेदवार बीड जिल्ह्यातील सहा उमेदवार खरंच ठरले आहेत का? या बाबतीमध्ये आपण विस्तृत असा आढावा घेण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम आपण पाहूया माजलगाव मतदारसंघामध्ये नेमकं शरद पवारांच्या डोक्यात काय आहे. माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांकडे जाण्यासाठी अनेक नेत्यांची गर्दी आहे. मोहन जगताप इच्छुक आहेत, rameshadaskar इच्छुक आहेत, तिकडं sharadpawar गटाचेच माजी आमदार राधाकृष्ण पाटील इच्छुक आहेत. त्याबरोबर असं सुद्धा म्हटलं जात आहे की जयसिंह सोळंके किंवा प्रकाश सोळंके हे महायुतीकडून उमेदवारी घेण्यास नकार देऊन sharadpawar गटाकडे सुद्धा जाऊ शकतात. तर कधी कधी अशी सुद्धा चर्चा होते की महायुतीचे नेते, ओबीसी नेते माधव निर्मळ हे सुद्धा sharadpawar गटाचे उमेदवार असू शकतात. चर्चा खूप आहेत, पण माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांनी त्यांचा उमेदवार शोधला आहे हे तेवढं सत्य. rameshadaskar यांचं नाव आघाडीवर आहे.
राधाकृष्ण होके पाटील यांना उमेदवारी दिली जाणार नाही असं म्हटलं जात आहे, कारण राधाकृष्ण पाटील हे फक्त निवडणुकीमध्ये चमकतात हे सर्वश्रुत आहे. rameshadaskar खऱ्या अर्थानं यांचं नाव आघाडीवर आहे, त्यामुळे rameshadaskar हे माजलगावमधून शरद पवार यांचे उमेदवार राहतील असं म्हटलं जात आहे. परळी मतदारसंघामध्ये शरद पवारांनी त्यांचा उमेदवार शोधला असल्याची चर्चा आहे. babangite जेलमध्ये आहेत. babangite आघाडीवर होते, त्यांचं नाव आघाडीवर होतं. dhananjaymunde यांनी सुद्धा त्या बाबतीमध्ये धास्ती घेतली असल्याची चर्चा आहे किंवा त्यावेळी घेतली होती. मात्र ते जेलमध्ये असल्यामुळं सध्या तरी बबन गीतेंच्या नावाचा विचार शरद पवार करतील असं वाटत नाही. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये dhananjaymunde यांना घेरण्यासाठी शरद पवार यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई rajebhauphad यांनी कालच मुंबईमध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. एकीकडं rajebhauphad, त्यानंतर babangite, राजेश देशमुख, राजेसाहेब देशमुख असे जवळपास चार जण शरद पवार गटाकडून उमेदवारी घेण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र rajebhauphad यांच्या प्रवेशामुळं एकंदरीतच rajebhauphad हेच उमेदवार असतील असं आता म्हटलं जात आहे. त्यामुळं dhananjaymunde विरुद्ध rajebhauphad असा सामना जर भविष्यात पाहायला मिळाला तर त्यावेळी नवल वाटायला नको. केज विधानसभा मतदारसंघ हा राखीव आहे आणि केज विधानसभा मतदारसंघामध्ये नमिता मुंदडा यांना टक्कर देण्यासाठी शरद पवार गटाकडं जवळपास तीन उमेदवार किंवा चार उमेदवार इच्छुक आहेत किंवा चार जण इच्छुक आहेत. यामध्ये संगीता ठोंबरे, अंजली घाडगे, पृथ्वीराज साठे आणि baburaopotbhare यांचं नाव आघाडीवर आहे. यापैकी शरद पवार baburaopotbhare यांना उमेदवारी देऊ शकतात असं सध्या म्हटलं जात आहे. कारण baburaopotbhare यांची यांची उंची, राजकीय उंची, यांचं काम करण्याची पद्धत आणि समाजामध्ये त्यांना मिळणारा जनाधार हे जर पाहिलं तर baburaopotbhare हे सक्षम उमेदवार मधून म्हणून केजमध्ये पुढे येऊ शकतात. यासाठी केजमधून baburaopotbhare यांच्या नावावर शरद पवार शिक्कामोर्तब करतील असं एकंदरीत विश्वसनीय गोटातून समजतं. त्यानंतर beedvidhansabha मतदारसंघ. beedvidhansabha मतदारसंघामध्ये संदीप क्षीरसागर हे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे त्यांना उमेदवारी दिली जाईल असं म्हटलं असताना सुद्धा क्षीरसागर कुटुंबामध्ये दिलजमाई झाल्यामुळं शरद पवार माजी मंत्री जयदीप jaydattkshirsagar यांना उमेदवारी देतील आणि संदीप क्षीरसागर यांची यांचा कुठंतरी राजकीय त्यांचं पुनर्वसन करतील असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे बीडमध्ये खऱ्या अर्थानं शरद पवार गटाकडून माजी मंत्री jaydattkshirsagar यांची उमेदवारी निश्चित होऊ शकते असं जोरदार सध्या चर्चा आहे. त्या बाबतीमध्ये अनेकांनी स्पष्टपणे सांगायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आष्टीमध्ये जर बोलायचं म्हटलं तर आष्टीमध्ये शरद पवार गटाकडं सध्या इच्छुकांची गर्दी कमी आहे. जे चेहरे इच्छुक आहेत हे चेहरे सक्षम नाहीत असं म्हटलं जात आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये माजी आमदार आणि भाजपचे नेते bhimraodhonde bhimraodhonde यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी दिली जाईल असंही म्हटलं जात आहे. आणि bhimraodhonde यांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतली असल्याची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे बाळासाहेब आजबे विरुद्ध bhimraodhonde अशी लढत होईल आणि यावेळी अपक्ष निवडणूक sureshdhas हे सुद्धा लढू शकतात. त्यावेळी तिरंगी लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. गेवराई मतदारसंघामध्ये जर बोलायचं म्हटलं तर गेवराईमध्ये शरद पवार गटाकडं सक्षम असे नेते नाहीत. पूजा मोरे ही एक उमेदवार, सक्षम उमेदवार म्हणून किंवा त्यांच्या नावाची चर्चा आहे, मात्र त्या किती सक्षम आहेत याबद्दल संभ्रम अजूनही आहे किंवा स्पष्टपणे सांगता येत नाही. त्यामुळं laxmanpawar हे शरद पवार गटाकडून उमेदवारी घेतील आणि शरद पवार त्यांना उमेदवारी देतील असंही म्हटलं जात आहे. कारण भाजपकडून किंवा मी उमेद आमच्या कुटुंबातील कोणताच व्यक्ती आमदारकी लढवणार नाही असं एकीकडे सांगत असताना dhananjaymunde, pankajamunde यांच्यावर नाराजी व्यक्त करून हल्लाबोल चढवला आणि दुसरीकडं त्यांचेच कार्यकर्ते तुतारीकडून निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. त्यामुळं कुठंतरी गेवराईमध्ये laxmanpawar हेच शरद पवार गटाचे उमेदवार असतील याबद्दल आता वेगळं सांगण्याची गरज राहिलेली नाही. अशा वेळी जे काही निष्ठावंत असतील त्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर मात्र त्यावेळी अन्याय होऊ शकतो. एकंदरीत आपण चर्चा केल्याप्रमाणे बीड जिल्ह्यातील सहा उमेदवार शरद पवार गटाचे निश्चित झालेले आहेत. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. शरद पवार गटाचे आपण जे सांगितले त्या उमेदवार निश्चित जर होणार नसतील तर आपल्या मनात किंवा आपल्याकडे नेमके कोण उमेदवार आहेत हे आम्हाला सांगा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू. नमस्कार.